हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आलेलो आहे मोहितेवाडी, पोस्ट शेळपिंपळगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे भव्य bailgada sharyat येत्या चार एप्रिल आणि पाच एप्रिलला होणार आहे आणि उद्या दिनांक एक एप्रिल रोजी टोकन होणार आहे. तर आज यात्रा कमिटी सगळी इथं उपस्थित आहे. नियोजन क कशा प्रकारे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम नाव सांगा आपलं.
मी विशालाप्पा पोतले, युवा सेना तालुका प्रमुख, शेलपिंपळगाव ग्रामपंचायत माजी उपसरपंच, यात्रा कमिटीचा उपाध्यक्ष.
कशा प्रकारे एक यात्रेचं नियोजन आहे? जय हनुमान महाराजांची यात्रा उत्सव व कानिफनाथ महाराजांचा यात्रा उत्सव आहे. चार आणि पाच तारखेला भव्य बैलगाडा शर्यत आहे आणि उद्या टोकन आहे. तर एक नियोजन कसं आहे तुमच्या यात्रा कमिटीचं?
हनुमान महाराज व कानिफनाथ महाराजांची सालाबादप्रमाणे यात्रा ह्या वर्षी सुद्धा अत्यंत थाटामाटामध्ये आनंदाच्या उत्सवाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. गेले तीन वर्ष आम्ही हा बैलगाडा घाट बांधून तीन वर्ष झालेले आहे आणि ह्या वर्षीसुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी शेलपिंपळगावचे लोकनियुक्त सरपंच शरदराव मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक शरदराव गणपतराव मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व यात्रा कमिटीचे सदस्य असतील, गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, सर्वांना बरोबर घेऊन या वर्षीसुद्धा आम्ही चार आणि पाच दोन दिवस बैलगाडा शर्यत या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि उद्या एक तारखेला टोकन याचं होणार आहे.
कसं काय एक यात्रा कमिटीचं नियोजन असणार आहे यात्रेमध्ये?
यात्रा कमिटीचं नियोजन अतिशय उत्कृष्ट असतं. गेले तीन वर्ष आम्ही यात्रा कमिटीमध्ये काम करत आहे. सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी चांगली यात्रा पार पाडण्याचं काम आम्ही या मागील काळात केलेलं आहे आणि या पुढील काळात सुद्धा करणार आहे. घाटाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय उत्कृष्ट हिंदकेसरी बैलगाडा घाट आम्ही खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील, सर्व ग्रामस्थ असतील, सर्वांना घेऊन या ठिकाणी आम्ही घाट हा बांधलेला आहे आणि घाटाची धावपट्टी अतिशय चांगली धावपट्टी, रुंदी म्हणा, वर आळ्याचं सुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. धावपट्टी अतिशय उत्कृष्ट आहे. घाटाला येण्यासाठी सुद्धा चार रोड आहे, उतरवण्यासाठी सुद्धा आम्ही धक्के केलेले आहे. चांगलं नियोजन या ठिकाणी आम्ही यात्रा कमिटीच्या माध्यमातून केलेलं आहे.
उद्या टोकन आहे तर टोकनाचं नियोजन कसं असणार आहे उद्या तुमचं?
टोकन उद्या सकाळी आठ वाजता कानिफनाथ महाराज मंदिर या ठिकाणी चालू होईल. आठ ते एक दरम्यान टोकन हे चालू राहणार आहे. टोकन फी पाचशे रुपये ही देणगी स्वरूपात असणार आहे आणि सर्व गाड्या मालकांना या ठिकाणी आमची आग्रहाची विनंती, आमच्या घाटामध्ये सर्व बैलगाडा मालकांनी गाड्या आणून आमच्या यात्रेची शोभा वाढावी. या ठिकाणी उत्कृष्ट असं नियोजन आहे. त्या ठिकाणी घड्याळ मास्टर म्हणून नितीन थिगळे, हिंदकेसरी घड्याळ मास्टर म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारचं काम त्यांचं आहे आणि निशान बहादर म्हणून बंटी साबळे या ठिकाणी काम करणार आहे. चांगलं नियोजन घाटाचं या ठिकाणी केलेलं आहे. सर्व गाड्या मालकांना मी विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने आमच्या घाटामध्ये या ठिकाणी गाड्या घेऊन याव्या.
अं, धावपट्टी कशी आहे आपली आणि आळ्याचं नियोजन कसं आहे?
आळं सुद्धा अतिशय दोन एकरामध्ये आळं आहे. बैलांना कुठलीही या ठिकाणी इजा होणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली आहे. आळ्याला आपण आम्ही दोन गेट केलेले आहे. त्या ठिकाणी गेटला पत्रा मारलेला आहे, जेणेकरून ब बैलांना कुठल्याही गाड्या मालकाच्या बैलांना दुखापत झाली नाही पाहिजे. त्या ठिकाणी माती टाकलेली आहे. आपण धावपट्टी सुद्धा बघू शकतो, खाली अठ्ठावीस फूट रुंदीला आहे, वर साडेचोवीस फूट आहे, चारशे तीस फुटाची धावपट्टी आहे. पण आम्ही या ठिकाणी सर्व यात्रा कमिटीनी चर्चा विनिमय करून चारशे फुटावर आम्ही घाट लावायचा आहे ठरवलेलं आहे. सर्व गाड्या मालकांना विनंती की पुन्हा आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने गाड्या घेऊन यावा.
यात्रा खूप भरपूर आहे, पण आम्ही सर्व गाड्या मालकांना जाहिरात करून हँडेलच्या मार्फत असेल, व्हॉट्सअपच्या मार्फत असेल विनंती करत आहे. आम्हाला विश्वास आहे की मोठ्या संख्येने बैलगाड्या या ठिकाणी येते.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
कसं राहील एक नियोजन तुमचं आणि एक बक्षिसाचं स्वरूप कसं राहील तुमचं?
या ठिकाणी आमच्या वाडीमध्ये जे हनुमान महाराज व कानिफनाथ महाराजांची यात्रा मोठ्या थाटामाटाने उत्साहाने यावर्षी संपन्न होत आहे. या ठिकाणी यात्रेचं नियोजन करत असताना वाडीमधील सर्व तरुण सहकाऱ्यांना, वडीलधाऱ्या माणसांना विश्वासात घेऊन या ठिकाणी भव्यदिव्य अशा स्वरूपाचं नियोजन या ठिकाणी यात्रा कमिटी आणि मोहितेवाडी ग्रामस्थांनी केलेलं आहे. या ठिकाणी गाड्यांच्या बक्षिसाच्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं बक्षीस आपण ठेवलेलं आहे. द्वितीय क्रमांकासाठी अठ्ठ्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आहे. तृतीय क्रमांकासाठी सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपये आणि पहिल्या दिवसाच्या फायनलसाठी एक टू व्हीलर गाडी इलेक्ट्रिक आपण ठेवलेली आहे. दुसऱ्या दिवसाच्या फायनलसाठी पण एक टू व्हीलर गाडी या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी आकर्षक फायनलसाठी दुसऱ्या दिवशी प्रथम येणाऱ्या गाड्यासाठी प पहिल्या फायनलसाठी एकवीस हजार रुपये आणि दु दुसऱ्या दिवशी पहिल्या येणाऱ्या गाड्या फायनलच्या गाड्यासाठी एकवीस हजार रुपये. त्याचप्रमाणे तृतीय फायनल ही पंधरा हजार रुपये आणि दोन नंबरच्या फायनलसाठी पंधरा हजार रुपये. याप्रमाणे बक्षीस या ठिकाणी गावकऱ्यांनी आणि तरुण सहकाऱ्यांनी भरघोस अशा पद्धतीने ठेवलेली आहे. या ठिकाणी विशालप्पा पोतलेने आता त्या ठिकाणी सर्व इतनभूत माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. या ठिकाणी ही यात्रा खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या ठिकाणी मी गाव शेलमगावचा लोक लोकनियुक्त सरपंच नात्याने पुणे जिल्ह्यातील सर्व बैलगाडा मालकांना आवाहन करतो की आपणही या ठिकाणी आमच्या या यात्रेमध्ये आपण बहुसंख्येने उपस्थित उपस्थित व्हावे अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव निलेश मोहिते. मी यात्रा कमिटीचा खजिनदार आहे आणि शेलपिंपळगावचा माजी लोक उपसरपंच आहे.
गाडा मालकांसाठी काय राहील नियम अटी आपले?
सर्वसामान्य गाडा मालकांसाठी ज्या नियमावटी असतील त्या सगळ्यांसाठीच लागू होतील अशा नियमावटी आम्ही एकदम सॉट सोप्या आणि सुटसुटीत ठेवलेल्या आहेत. गाडी हे टोकन पद्धतीने सोडली जातील, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही. गावची गाडी हे टोकन पद्धती ते सुद्धा आम्ही टोकन पद्धतीने ठेवलेली आहेत. आणि फायनलला कांडे आमचं सत्तर फुटावरती साठ फुटावरती राहील. सिरियलला हे साठ फुटा सत्तर फुटावरती कांडे ठेवणार आहे आम्ही. आणि गाड्या गाडी लावण्यासाठी पाठीमागं सारा रॅक लावणार आहे सुसज्ज असा. तिथं आमची दोन माणसं असणार आहे, जेणेकरून कोणत्याही गाडा मालकाला त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या जे नियमावली ती ग्राह्य धरून त्याच्या त्याला अनुषंगानेच गाड्याच्या बैलगाड्याच्या शर्यत अशा भर भरवणार आहे.
आता उन्हाळा चालू आहे, तर कसं असं एक नियोजन बैलगाडा मालकांसाठी?
हा, तर आम्ही आपले तालुक्याचे माजी आमदार दिलीपांना मोहिते असतील, आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं मोठं सहकार्य या घाटाला लाभलेले आहे. त्यांनी संपूर्ण घाटाला दोन्ही बाजूनी एक नेटची सावली करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याचं त्याचं काम आता प्रगतीपथावर चालू आहे. त्या साईड लागणारे खड्डे असतील ते पूर्ण झालेले आहेत. आता काही येत्या दोन दिवसात हा घाट पूर्ण दिसेल तुम्हाला. दोन्ही साईडनी साईट दोन्ही साईडनी घाटाच्या नेटची सावली असणार आहे. बसणाऱ्यासाठी एकदम स्टेडियमसारखा घाट बनवलेला आहे आपण. त्याला दोन तीन टप्पे बनवलेले आहेत आपण. जसं मी प्रेक्षकांची जी आवड आहे त्याप्रमाणे त्यांच्या मागणीनुसारच घाट बनवणार आहे.
तर यात्रेची रूपरेषा कशा प्रकारे आहे हा सांगा मला.
उद्या दिनांक एक एप्रिल रोजी आपल्या याचे टोकन गाड्या सर्व टोकन राहणार आहेत आणि दिनांक चार आणि पाचला बैलगाड्याच्या भव्य अशा शर्यती राहणार आहेत. दिनांक सहा रोजी रामनवमीच्या दिवशी काल्याचे सकाळी काल्याचे कीर्तन असणार आहे आणि संध्याकाळी संध्याकाळी मनोरंजनासाठी राधा पाटील मुंबईकर यांचा भव्य दिव्य असा ऑर्केस्ट्रा असणार आहे. दिनांक सात रोजी स निमंत्रित दुपारी निमंत्रित कुस्त्यांचा जंगी आखाडा आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी परत स्नेहा पिंपरीकर यांचा ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी वस्ताद बाबुराव पोतले. या यात्रे कमिटीत मी सचिव म्हणून काम करतो आणि सोसायटीवरती सदस्य पण आहे.
कशा प्रकारे एक यात्रेचं नियोजन राहणार आहे आपलं?
आता आमच्या यात्रेचं नियोजन अशा प्रकारे राहणार आहे. आमचा अखंड हरिनाम सप्ताह हा सात दिवसाचा असतो आणि गाडी आमचे ह्या वर्षी आम्ही थीत बदलली. याचं कारण असं आहे की गाडी आमच्याकडं कमी यायचे, त्या स्थितीला आमच्याकडं गाडे असे आजूबाजूला घाट असतात ना, म्हणून रामनवमीची तिथं आम्ही दोन दिवस अलीकडे घेतली. या वर्षी आम्ही तीत बदलून पाहणार आहे. गाडे वाढले तर हीच स्थित चालू राहील. जर गाडे ह्या वर्षी तसेच त्याच प्रकारे जर कमी आली तर मग पुन्हा आपल्या जुन्या रूढीप्रमाणे हा रामनवमीलाच गाडी आम्ही चालू ठेवणार. आणि आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, चार पाचला गाडी भव्य शर्यती होणार आणि सहा सातला ऑर्केस्ट्रा. आणि आमच्या इथलं असं वैशिष्ट्य आहे ह्या मोहितेवाडीचं, ऑर्केस्ट्रा जो राज्यात जो गाजलेला आहे महाराष्ट्रात, तो ऑर्केस्ट्रा प्रत्येक वर्षी आमच्या इथं असतो. हे आमच्या मोहितेवाडीचं वैशिष्ट्य आहे. कुठेही गेलं तरी आम्ही पहिलं चाचपणी करून पाहतो की ऑर्केस्ट्रा ह्या वर्षी कुठे गाजला, कोणचा गाजला, मग तो ऑर्केस्ट्रा आमच्याकडे असतो. आणि ऑर्केस्ट्रा एकदम जोरात होता. आमच्या इथं कुठं खडे मारामारी भांडणं असं काही होत नाही. एवढी आम्ही यात्रा कमिटी दक्षता घेतो.
आणि सर्व तरुण सहकाऱ्यांना बरोबर घेऊन यात्रा आम्ही पार पाडतो. आणि आमच्या यात्रेला पाहिलं तर गाडी नसायची पहिली, फार पूर्वी आमच्याकडे गाडी होती. आमच्याला घाटाची अडचण होती, पण आमच्या तालुक्याचे आमदार, आमच्या गावचे सुपुत्र दिलीपांना मोहिते त्यांनी आम्हाला ह्या घाटाची जागा उपलब्ध करून दिली आणि या ठिकाणी घाटाच्या कामाला देखील त्यांचं सहकार्य आहे, काम सुद्धा त्यांनीच करून दिले. अशा प्रकारे आमचा हा घाट छान पद्धतीने झाला आणि तिथून पुढे आमची यात्रा व्यवस्थित पार पाडणे हे आम्ही काम करतोय. यात्रा कमिटी सगळ्यांना गावाला सोबत घेऊन कुठलंही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेऊन कुठल्याही चार चार रुपयाची अपराटपर होणार नाही याची सुद्धा आम्ही काळजी घेतो. कारण गावाने आमच्या हातात कारभार दिल्यामुळं आम्ही पण त्या पद्धतीने वागलं पाहिजे, ह्या पद्धतीने आम्ही काम करतो.
उद्या टोकन आहे तर कसं करसान गाडा मालकांना आव्हान?
आता उद्या आमचं आठला टोकन चालू आहे. आम्ही तसं आम्ही बरीच जाहिरात केलेली आहे, व्हॉट्सअपद्वारे केली, हँडेलद्वारे केली. आता उद्या आठ उद्या आम्ही असं नियोजन ठेवणार आहे, आठला टोकन किती होणार आहे त्याच्यावर आम्ही घाटाची पुढची रूपरेषा ठरवणार आहे. एक दिवस ठेवायचं का दोन दिवस ठेवायचं. आमचे गाडी जर भरपूर जमले तर आम्ही दोन दिवस घाट करणार आणि गाडी जर कमी जमले तर एक दिवस घाट ठेवणार. मग ती तारीख त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस टोकन काढतील त्यावेळेस त्या लोकांना आम्ही सांगणार, गाडी मालकांना, की बुवा चारला ठेवायची का पाचला ठेवायची, हे आम्ही त्या ठिकाणी उद्या ठरवणार. आणि घाटामध्ये आम्ही सगळ्यांना आनंद घेता येईल असं गाड्या मास्टर ठेवल्यात की कुठेही गालबोट लावलं नाही पाहिजे, कोणाचा आमच्या गावावर यात्रा कमिटीवर अजिबात टोपर नाही राहिला पाहिजे किंवा याची बारी वडली त्याची बारी सांगितली, हे आम्ही गालबोट लागण्यासाठी आम्ही गाड्या मास्टर नितीन थिगळे गाजलेला गाड्या मास्टर ठेवलाय आणि बंटी साबळे निशान बादर असे आम्ही दोन माणसं बाहेरचे ठेवल्यात, जेणेकरून यात्रा कमिटीला गालबोट लागलं नाही पाहिजे, गावाला गालबोट लागलं नाही पाहिजे. ह्या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे.
नियोजन एक नंबर झालेलं आहे सगळं. घाट व्यवस्थित झालेला आहे. घाटामध्ये बैलगाडा मालकांना चांगल्या प्रकारे मी हँडलद्वारे परत व्हॉट्सॲपद्वारे जाहिरात चांगली पूर्ण केलेली आहे आम्ही. पण तरीसुद्धा जसे उद्या टोकन आहे आठ ते एक, जी टोकनं जास्तीत जास्त निघतील याची दक्षता आम्ही घेतलेली आहे. तरी पण टोकनं कमी जास्त झालीच तर कमी झाली तर मग एक दिवसाची यात्रा आम्ही बैलगाडी शर्यत भरवणार आहे. जास्त झाली तर मग दोन दिवस करणार आहे.
कशा प्रकारे सहकार्य करसान गाडा मालकांना?
सहकार्य म्हणजे त्यांना आता इथं बसायला सावली केलेली आहे, म्हणजे आता काम चालू आहे, दोन दिवसात सगळं सावलीचं काम पूर्ण होईल. आणि गाडे हे टोकन पद्धतीनेच घेतले जाणार आहे. कुठल्याही प्रकारचं बुवा अं, शेवटचा गाडा आधी आणि आधीचा गाडा नंतर असलं काहीच नाही करणार आम्ही. आणि गावातले गाडेसुद्धा टोकन पद्धतीने घेणार आणि पाचशे रुपये टोकन फी ती देणगी स्वरूपात स्वीकारली जाणार आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
मी अजय दिलीप गाडे, यात्रा कमिटीचा सदस्य आहे.
कशा प्रकारे अ, एक तरुण पिढीचं सहकार्य असेल?
तरुण पिढीला आपण रॅकवरती जे आहे ते नियम टोकनप्रमाणे गाड्या सोडणार आहे आणि गाडे सगळे टोकनप्रमाणेच पाळणार आहे आणि टोकन किती होतात त्याच्यावरती यात्रा एक किंवा दोन दिवस राहील असं नियोजन आहे.
ज्यावेळेस अ, गाडा रॅकमध्ये येईन मग त्यावेळेस नियोजन तुमचं कसं असेल?
आम्ही टोकन सगळे रॅकवरती जमा ठेवणार आहे. जसा गाडा येईल तसं टोकन पद्धतीने गाड्या आतमध्ये सोडणार आहे आणि प्रत्येकाला आपले सहकार्याचीच वागणूक राहणार आहे. फक्त कोणी वशिलेबाजी आपल्याकडे चालणार नाही अजिबात. पाहुण्यांचा गाडा असो, कोणाच्या किती जवळचा असलो तरी टोकनप्रमाणे गाडा सोडला जाईल, त्यात काही बदल नाही.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
मी रवींद्र किसन तिटे, मोहितवाडीतील ग्रामस्थ.
कशा आहे असेल एक नियोजन तुमचं यात्रा कमिटीचं?
आमच्या यात्रा कमिटीने खूप छान असं नियोजन केलेलं आहे. उद्या एक तारखेला टोकन आहे. चार आणि पाच एप्रिलला बैलगाड्यांच्या भव्य अशा शर्यती आहे. सहा तारखेला रामनवमी आहे आणि सात तारखेला पण कुस्त्यांचा जंगी असा आखाड्याचं नियोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. यात्रा कमिटीने यात मी सर्व यात्रा कमिटीचा आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मनापासून खूप खूप असं त्यांचं ध- अभि अभिनंदन करतो की त्यांनी एवढी मोठी गावासाठी एवढी मोठी यात्राचं आयोजन केलेलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रम असेल, बैलगाड्यांच्या भव्य शर्यती असेल, पैलवान मंडळींसाठी कुस्त्यांचा आखाडा असेल, तर सर्व गावाच्या वतीने मी यात्रा कमिटीला पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे गाडा मालकांना आव्हान करसान तुम्ही आता?
आता याच्यात तर वशिलाबाजी पहिली गाड्याची चालणार नाही आणि सगळी यात्रा कमिटी मिळून सगळ्यांना संगती घेऊन जेवढे गाडे जमता येईल तेवढे प्रयत्न करणार. काय तसे व्हॉट्सअप म्हणजे फेसबुकद्वारे सगळ्या नियोजन झालेलं आहे सगळं. पण आता यात्रा कमिटी म्हणजे गाडीची इच्छा होईल की गाडी किती जमणार ते यात्रा कमिटी काय निर्णय घेईल ते त्याच्यावर काय पुढं मग विचार करू नंतर. टोकन हा जास्ती गाडी आली तर दोन दिवस, नाही तर मग एक दिवस असे.
जास्त गाड्याला तर दोन दिवस, एक दिवस.
आणि सगळ्या बैलगाड्यांना माझं एक विनंती, कळकळीची विनंती आहे की घाट एक नंबर आहे आपल्या परिसरात पूर्व पट्ट्यात, त्या घाटाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. काय आळं पण एक नंबर आहे, घाट सुद्धा धावपट्टी सुद्धा चांगली आहे.
कमी ठेवणार आहे.
आणि धावपट्टी कमी ठेवणार आहे त्यावेळेस, हे सगळ्या गाडीवाल्यांना आनंद त्याचा लुटता आला पाहिजे.
बसायसाठी चटईची व्यवस्था केली.
आणि बसायसाठी चटईची व्यवस्था आहे आणि ऊन लागते ना त्याच्यासाठी वरून आमच्या खेड तालुक्याचे आमदार और स्पेशल पिंपळगावचे लोकनियुक्त सरपंच शरदराव मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली सगळं मस्त बसायसाठी सावली करायचं ठरलेले, म्हणजे कायमची फिक्स दरवर्षी नेट की बुवा जेणेकरून ऊन नाही लागणार असं असे हिशोबात चालले.
आपल्या बैलगाडा घाटाचं वैशिष्ट्य सांगा मला.
या बैलगाडा घाटाचं वैशिष्ट्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर खेड तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एक आदर्श हिंदकेसरी घाट म्हणून खरं पाहिलं तर या घाटाकडे बघितलं जातं. या घाटाचं वैशिष्ट्य असं आहे, या घाटाला येण्यासाठी चार रोड आहे. बैल उतरण्यासाठी जागा असेल, सुसज्ज आसपास जागा आहे, आठ एकराची ही जागा आहे मोठी. धावपट्टी पण एकदम अशी बैलांसाठी उत्कृष्ट धावपट्टी केलेली आहे. आळ्याचं असेल, गेटचं काम असेल. आणि ह्या वर्षी आमची गेल्या दोन वर्षापासूनची जी मागणी होती की प्रेक्षकांना बसण्यासाठी सावलीची व्यवस्था करणं गरजेचं आहे, कारण एप्रिल मेमध्ये खूप ऊन असतं. आणि सगळ्या यात्रा कमिटीने त्याच्यावर चर्चा केली. सरपंचाला आम्ही त्या ठिकाणी मागणी केली की सरपंच या ठिकाणी आपल्याला सावलीचं नियोजन करायचं आहे. सरपंचांनी स्वतः तात्काळ त्या ठिकाणी शब्द आम्हाला होकार देऊन आम्ही सर्वांनी या ठिकाणी लगेच तात्काळ आम्ही काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी सावलीचं नियोजन झालेलं आहे, धावपट्टी अतिशय उत्कृष्ट आहे, आळं खूप चांगलं आहे, गेटसुद्धा केलेलं आहे, जेणेकरून हा घाट आम्ही स्वतः सर्व गाड्या मालक असतील, गावातले गा ग्रामस्थ असतील, सर्व पदाधिकारी असेल, सर्व तरुण सहकारी असेल, यांनी बरोबर या ठिकाणी एक दोन महिने थांबून हा चांगला घाट केलेला आहे आणि उत्कृष्ट असा प्रकारचा घाट आहे. आणि ह्या घाटाला मी सर्व गाड्या मालकांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने आम्ही आमच्या यात्रेमध्ये सहभाग घेऊन आमच्या यात्रेची शोभा वाढावी. चांगल्या प्रकारचं नियोजन आहे. घड्याळ मास्टर म्हणून नितीन थिगळे, निशान बहादर म्हणून बंटी साबळे, या ठिकाणी ज्याची बारी होईल त्याचीच आम्ही सांगणार आहे. कुठलंही गालबोट या ठिकाणी यात्रेला लागणार नाही. मग पाहुण्याचा असू द्या किंवा ग्रामस्थांचा गाडा असू द्या, ज्याचा होणार त्याचेच आम्ही त्या ठिकाणी बारी सांगणार. ही यात्रा खरोखर आदर्श यात्रा म्हणून आम्ही गेले तीन वर्ष संपन्न करत आहे. यात्रेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही असे इथून मागं आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि ह्या पुढे सुद्धा आम्ही करणार आहे. गाडी हे टोकन पद्धतीने होणार आहे. किंवा गावचा गाडा असो, ग्रामस्थांचा किंवा पाहुण्यांचा कोणाचा असो, गाडा हा वशिलाव घेतला जाणार नाही. टोकन प्रमाणेच गाड्या घेतलेल्या आहे, याची सर्व बैलगाडा मालकांनी नोंद घ्यावी. आणि ही यात्रा संपन्न झाल्यानंतर आमच्या यात्रा कमिटीच्या सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थांची त्या ठिकाणी इच्छा आहे की यात्रा संपन्न झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी जुलैमध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारची यात्रा आम्ही या ठिकाणी भरवणार आहे. ट्वेंटी ट्वेंटी यात्रा म्हणून एक चांगले सर्व टॉपचे बैलगाडे निमंत्रित करून आमच्या घाटाला या ठिकाणी चांगली शर्यत व्हावी अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि ती इच्छा आम्ही पूर्ण करणार आहे.